भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स तब्बल नऊ महिने अंतराळ स्थानकात राहून पृथ्वीवर परतल्यात. आज पहाटे त्यांचं यान पृथ्वीवर पोहोचलंय. त्यांच्या परतीची संपूर्ण जगाला प्रतीक्षा होती. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी अंतराळवीर butch wilmore यांच्या परतीमध्ये बऱ्याच अडचणी होत्या, मात्र त्यावर मात करत ते सुखरूप परत आले आहेत.
चारशे किलोमीटर अ, अशा या डिस्टन्सवर, अंतरावर स्पेस स्टेशन फिरत असतं. तर आल्यानंतर आता त्यांना विश्रांती, मेडिकल ट्रीटमेंट आणि मेडिसिन्स आणि सप्लिमेंट त्यातल्या त्यात, कारण त्यांना आता कॅल्शियम डिप्लीट झालेलं असतं, बोन डेन्सिटी कमी होते, स्पेसमध्ये मेटाबॉलिझम म्हणजे व्यवस्थित खाणं, भूक आणि डायजेशन या सगळ्या गोष्टी अ, अगदी पृथ्वीसारख्या नाहीत, पण हे दोन फिटेस्ट ॲस्ट्रॉनॉट्स आहेत, त्यामुळे त्यांना नंतर काहीच त्रास होणार नाही आहे नक्कीच.